नमस्कार, Kitchen 705 Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी शकरकंदाच्या पुऱ्या करणार आहे. 500 ग्रॅम शकरकंद आहे, याला धुवून घेतले स्वच्छ. एक ग्लास कणिक, एक बाउल कणिक आहे, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, पिठी साखर, विलायची पावडर, जायफळ पावडर. हे बघा, कुकरमध्ये 1-2 ग्लास पाणी घातलं आहे मी. ह्यामध्ये शकरकंद घालते. याला आता 3 शिटी येऊ देते. 3 शिटी आल्यानंतर बंद करून देते. 3 शिटीमध्ये शिजून जाते. हे बघा, कुकर थंड झाला. आता थंड पाण्यातून काढून घेते. हे बघा, याची साल आता काढून घेतली, वरवरचं सगळं अशी साल काढून घ्यायची. हे बघा, आता परातमध्ये काढून घेते. याचा असं थोडासा चुरा करून घेते, मॅश करून घेते याला. हे बघा, आता ह्यामध्ये साखर घालते. पिठी साखर आहे ही अर्धी वाटी. तुम्हाला साखरेचं प्रमाण जास्त थोडं गोड पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण हे कंद गोडच असते. जायफळ पावडर, विलायची पावडर. आता एक थोडं मिक्स करून घेते पुन्हा एकदा. हे बघा, तर याच्यामध्ये आता थोडी थोडी कणिक मिक्स करते. बघा, आता जितकी कणिक येईन ह्या मसाल्यामध्ये तितकी कणिक मिक्स करायची. हां, हे बघा, आता थोडंसं पाण्याचा हात घेऊन मळून घेते, चांगलं चिकनं करून घेते. जसं गव्हाचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे. हे बघा, आता मळून झाली, 10 मिनिट झाकून ठेवते. हे बघा, झालं. आता आता पुऱ्या करून घेते. हे बघा, आता छोटे छोटे गोळे करून घेते. तुम्हाला जो साईज पाहिजे त्या साईजचे बनवायचे. हे बघा, मी प्लास्टिक घेतलं आहे आणि हा साचे आहे माझ्याकडे, तर साच्यावरती करत आहे. थोडं तेल लावून घेते दोन्ही प्लास्टिकला. आणि आता बघा, हा गोळा वरून एक प्लास्टिक ठेवते. तुम्ही पोळपाटवरती पण करू शकता. हे बघा, असे करून करून ठेवून देते. लवकर होते यामध्ये. हे बघा, हेच असे करून घेतले. आता तळून काढते. तेल गरम झाले आहे. गॅस मीडियमपेक्षा पण कमी ठेवायचा. असं तेल टाकत राहायचं, थोडं थोडं असं टाकत राहायचं. हे बघा, झाले. थोडीशी लालसरच काढायची, छान वाटते खायला. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या काढून घेते. दुसरी पण टाकून घेतली. माझा चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
बघा, डिश तयार केली, श्रीखंड शकरकंदच्या पुऱ्या. बघा, खूप छान होते. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.